कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा मराठा संस्थेच्या श्री शिवाजी सहकारी ग्राहक भांडारच्या वतीनं राज्य साहित्य पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. हुतात्मा करवीर छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या हुतात्म्य दिनानिमित्तानं श्री शिवाजी मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडार लिमिटेड अहमदनगर यांच्या वतीनं छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार प्रदान सोहळा राजर्षी शाहू महाराज सभागृहात पार पडलाय. यावेळी हुतात्मा स्मारक येथील छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या समाधी आणि पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराज बहुजनांचे राजे होते, तर शाहू महाराज रयतेचे राजे होते. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही सर्व मोठी माणसं होती. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासारखं काम आपण केलं पाहिजे. छत्रपती चौथे शिवाजी महाराज हे समस्त बहुजन समाजाचे राजे होते, असं प्रतिपादन साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांनी केलं.
महाराजांच्या सगळ्या कार्याचा जर आपण आढावा घेतला तर महाराज हे मराठ्यांचे नव्हते हे पहिल्यांदा समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्यांचे नव्हते. या महाराष्ट्रातल्या साळी, माळी, कोळी, कोष्टी जो जो म्हणून इथं राहणारा बहुजन होता त्या सगळ्यांचा राजा म्हणजे शिवाजी, आणि सगळ्या रयतेचा राजा म्हणजे छत्रपती शाहू. जातीत अडकून पुढाऱ्यांनी आमच्या या सगळ्या अलौकिक कर्तृत्वाच्या राजांचं असं काही करू नये असं मला नेहमी वाटतं. शाहूने केलेली शैक्षणिक क्रांती, जर मुलाला शाळेत घातला नाही तर एक रुपया दंड, याला शंभर वर्षे होऊन गेली. मग कुठं नगरमध्ये यायचं, इथं एखादी शिक्षण संस्था उभारावी, नाशिकला जायचं, तिथे एखादी शिक्षण संस्था उभारावी. हे सगळं का राजा हा करत होता? तर इथल्या बहुजनाच्या हातात लेखणी आली पाहिजे आणि तो जेव्हा शिकेल त्यावेळी या सगळ्या रयतेचा कायापालट होईल अशी महाराजांची धारणा होती. दिलं आणि गंगाराम कांबळेला हॉटेल काढून दिलं, ही गोष्ट फक्त आपण वाचतो.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी नव्हे, हा तुमचा पुढारी तुम्हाला मिळाला हे म्हणणारा राजा अंत्योदयाचं काय काम करत होता, शेवटच्या माणसाचं काय काम करत होता, हे जर आपण सगळं विसरून फक्त इतिहासाचं ओझं खांद्यावर घेऊन आम्ही कोणीतरी मराठी आहोत, काही उपयोगाचं नाहीये. इतिहास उज्ज्वल होता, कर्तृत्ववान माणसं होती, तुम्ही काय केलं? मी शाहूचा वंशज आहे, मी शिवाजीचा वंशज आहे, मग माझ्या राजानं असं युद्ध केलं, माझ्या राजानं अशी समा समानता आणली, माझ्या राजानं अशा प्रकारच्या शैक्षणिक संस्था उभ्या केल्या, पुढं काय? इतिहासाच्या खांद्यावर उभं राहून भविष्याकडं बघता बघता आपणही काहीतरी करायचं असतं हो.
नवोदित लेखक, कवी, साहित्यिक निर्माण होतील व ही नगरची साहित्यिक सांस्कृतिक चळवळ आणखी समृद्ध होईल आणि याच विचारा विचारपीठावर आम्हाला आपला गौरव करता येईल, हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. चौथे शिवराया एकशे चाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करून उपस्थित सर्वांना धन्यवाद देतो आणि पुढील वर्षीच्या साहित्य पुरस्कारासाठी आपण आपली पुस्तके, ग्रंथ पाठवावेत असे या निमित्ताने आपणास आवाहन करतो. गवस सरांनी सांगितलेल्या गोष्टी आपण आज समाज चालला कुठं आणि आपण कुठं याचा विचार करावा. वाईट गोष्टी टाकून दिल्या पाहिजेत आणि त्या टाकताना कोणालाही भिण्याचे कारण नाही. तेव्हा आपण सर्व इथं हा कार्यक्रम घडवून आणला. आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाला शोभा आली आणि आपण आपला बहुमूल्य वेळ याच्याकडे दिला, याबद्दल मी संस्थेतर्फे आपला ऋणी आहे.
समाजाकरता काहीतरी द्या, समाजाला सुदृढ बनवा. दुसरा समाज काही कामाचा नाही, कोणी असो. इथून पुढं सत्य हे सत्यच आहे, ते कोणी नाकारू शकत नाही. तेव्हा सत्याने चाला एवढीच अपेक्षा करतो.
हुतात्मा करवीर छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या एकशे चाळीसाव्या पुण्यतिथी हुतात्मे दिनानिमित्त श्री शिवाजी मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडाराच्या वतीनं छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार वितरण सोहळा आज पच्ची पंचवीस डिसेंबर रोजी निवार्स महाविद्यालयाच्या शाहू सभागृहामध्ये मोठ्या साहित्यिक शानदार पद्धतीनं या ठिकाणी शाही पद्धतीनं हा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून ज्या काही साहित्यकृती आल्या होत्या, साधारणपणे एकशे तीस साहित्यकृती आपल्याला या ठिकाणी आल्या होत्या. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरून गोवा, बडोदा, त्याचबरोबर मध्य प्रदेश आणि अमेरिकेतल्या सुद्धा एक कविता संग्रह या ठिकाणी आला होता. म्हणजे तिथपर्यंत जाऊन ही संस्था पोहोचलेली आहे. महाराष्ट्राच्या बाहेर साहित्य साहित्यिक सांस्कृतिक कार्य करण्याचं काम ही जिल्हा मराठा संस्था या ठिकाणी करत आहे. हे एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. संचालकांचं जे उद्दिष्ट आहे की शिक्षण प्रसाराबरोबर साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्य करायचं, हे महत्त्वाचं कार्य या ठिकाणी संस्थेच्या श्री शिवाजी ग्राहक भांडाराच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. आणि असं या पुरस्कार समितीचा कार्यकारी समन्वयक म्हणून मला एक आनंद वाटतो की या ठिकाणी महाराष्ट्रातले आणि राज्याबाहेरचे सगळे लोक या संस्थेशी जोडले जात आहेत या निमित्तानं. आणि या ठिकाणी एकशे तीस ग्रंथ या निमित्तानं आले. आमच्या मेधाताई काळे, प्राचार्य M M Tambe sir, doctor Bapu Chandan Shive आणि मी, आम्ही ह्या कमिटीनं या ग्रंथांचं परीक्षण केलं. आणि यावर्षी रा र र रा चव्हाण, शशिकांत हिंगोणेकर, आनंद इंजेगावकर, गणपत जाधव, अशोक कुबडे, डॉक्टर मधुकर जाधव, चंद्रकांत पालवे यांच्या साहित्यकृतींचा या ठिकाणी पुरस्कारासाठी निवड केली होती. आणि या सगळ्या पुरस्काराचा आज खूप सुंदर पद्धतीनं साहित्यिक कार्यक्रम संपन्न झाला, याचा मनस्वी आनंद वाटतो.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज ही संस्था खऱ्या अर्थानं बहुजनांच्या शिक्षणासाठी निर्माण झालेली संस्था. या संस्थेअंतर्गत श्री छत्रपती शिवाजी मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडार संस्थेच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेमार्फत प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील साहित्यिकांचा सन्मान केला जातो आणि तो दिवस असतो पंचवीस डिसेंबर. या दिवसाचं खास महत्त्व असं आहे की चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा असणारा स्मृती दिवस आणि त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा ह्या उद्देशानं आपण हा पुरस्कार या ठिकाणी सुरू केलेला आहे.
जिल्हा मराठा संस्थेला नेहमीच ह्या करवीर नगरीतील असणाऱ्या छत्रपतींचा कृपा आशीर्वाद लाभलेला आहे, ज्यामध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज असतील की ज्यांनी या संस्थेला छत्रछाया दिली. ही संस्था सुरू करण्यामध्ये राजश्री शाहू महाराजांचा सुद्धा खूप या ठिकाणी मोठा योगदान होतं मोलाचं. आणि आज ही जर संस्था आपण पाहिली तर शंभर वर्ष पूर्ण करत आहे आणि त्यानिमित्तानं हा साहित्य पुरस्कार सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी साहित्यिक आले, संस्थेचे आणि भांडाराच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाचा पुरस्कार स्वीकारला आणि खास करून डॉक्टर राजेंद्र गवस जे या महाराष्ट्रातील ख्यातनाम असे साहित्यिक आहेत, त्यांनी येऊन आमच्या या कार्यक्रमाची उंची वाढवली, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि निश्चितच भविष्यकाळामध्ये असे संस्थेच्या माध्यमातून साहित्य क्षेत्राला खऱ्या अर्थाने प्रेरणा देणारे असे उपक्रम भविष्यात ही संस्था राबेल.
यावेळी परीक्षक म्हणून ज्येष्ठ लेखिका प्राध्यापिका मेधा काळे, प्राचार्य एम एम तांबे, डॉक्टर बापू चंदनशिवे आणि पुरस्कार समिती समन्वयक लेखक प्रकाशक प्राध्यापक गणेश भगत यांनी काम पाहिलं. संस्थेचे सहसचिव ॲडव्होकेट विश्वासराव वाठरे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन संजय आखडे यांनी केलं. तर सर्वांचे आभार भांडारचे चेअरमन दत्ता पाटील नारळे यांनी मानले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. खजिनदार डॉक्टर विवेक भापकर, ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे, सीताराम खिलारी, मुकेश मुळे, जयंत वाघ, दीपक दरे, निर्मलाताई काटे, प्राध्यापक अर्जुन पोकळे, ॲडव्होकेट सुभाष भोर यांसह पदाधिकारी आणि सदस्य तसेच भांडारचे chairman Datta Patil Narale, vice chairman Vijay Jadhav, प्राचार्य डॉक्टर भास्करराव झावरे, प्राचार्य एम एम तांबे, प्राचार्य विजयकुमार पोकळे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.